औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. औरंगजेब तख्तावरती बसलेला होता आणि समोर सगळे शेकडो सरदार मान झुकून उभे होते, कारण तख्त की ओर कोई देख नहीं सकता है. औरंगजेब की तरफ है गर्दन उठाकर कोई देख नहीं सकता है. आणि अशा अशा शामियानामध्ये, अशा दिवाणी खासमध्ये छत्रपती शिवाजी राजांनी प्रवेश केला आणि नजराना सगळा पाहिला. आणि 9 वर्षाच्या संभाजी राजांनी, 9 वर्षाच्या संभाजी राजांनी मनगट पकडलेलं होतं आपल्या बापाचं आणि संभाजीराजे आपल्या बापाकडे बघत होते. काय बघत होते? इथं प्रत्येक सरदारांना लाचार होऊन आपली मान झुकवलेली आहे. औरंगजेबासमोर आपली मान झुकवून इथं प्रत्येक सरदार उभा आहे आणि तिथं माझा बाप आलेला आहे मला घेऊन. आता माझा बाप काय करतोय? 9 वर्षाचे संभाजीराजे आपल्या बापाकडे बघत होते आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी राजांनी नजर टाकली आपल्या लेकरावरती आणि संस्कार रुजवण्याची हीच ती वेळ होती. माझ्या छत्रपती शिवाजी राजांना कळालं आणि छत्रपती शिवाजी राजांनी आपली मान हिमालयासारखी केली आणि औरंगजेबाच्या नजरेमध्ये नजर घालत टरकाळी फोडली. आणि त्या क्षणाला संभाजीराजे शिकले, मृत्यूच्या दारात जरी उभा असलो तर आपला स्वाभिमान कधी विकायचा नाही. मृत्यूच्या दारात सुद्धा आपला स्वाभिमान विकायचा नाही. बापानं संस्कार पेरला होता. आणि आता ऐका ग मातानो, हा संस्कार कधी उगून आला? 9 वर्षाच्या संभाजीराजांच्या काळजामध्ये आग लागलेली होती आणि वय वर्ष 32 संभाजीराजांचं, वय वर्ष 32 संभाजीराजांचं. संभाजीराजांना कैद झालेले आहे. संभाजीराजांना कैद झालेले आहे. साखळदंडामध्ये बांधलेले संभाजीराजे औरंगजेबा समोर उभे आहे. ए ए ऐका, 10 मिनिटामध्ये व्याख्यान संपवतो, पण बघ, परिवर्तन इथं झालं पाहिजे. 32 वर्षाचे संभाजीराजे साखळदंडामध्ये बांधलेले आहेत. 39 दिवस संभाजीराजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. संभाजीराजांच्या शरीरावर असंख्य जखमा आहेत. जखमातून रक्त टप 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 जमिनीवरती पडत आहे. आणि औरंगजेब संभाजीराजांना म्हणतो, "संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे. हमें चाहिए, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य. हमारे चरणों में रख, हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे." त्यावेळेला संभाजी राजाने दिलेलं उत्तर प्रत्येक आईला कळालं पाहिजे, प्रत्येक बापाला कळालं पाहिजे. आणि ए, तू युवा आहेस ना रे, तू तरुण आहेस ना रे, तुला सुद्धा कळालं पाहिजे बा माझ्या संभाजी राजाने दिलेलं उत्तर. मृत्यूच्या दारामध्ये माझा संभाजी राजा उभा होता आणि संभाजी राजा औरंगजेबाला उत्तर देतो, "पातशाह, ज्यावेळेला माझं वय वर्ष 9 होतं, त्यावेळेला माझ्या बापाचं मनगट पकडून तुझ्या दरबारात आलो होतो, तेव्हा माझ्या बापानं तुझ्या समोर मान झुकवली नव्हती, तर मृत्यूच्या दारात असताना माझ्या बापानं तुझ्या दरबारात टरकाळी फोडलेली होती. तेव्हा हा संभाजी राजा तिथं माझ्या बापाकडून शिकलाय, मृत्यूच्या दारात असताना सुद्धा स्वाभिमान विकायचा नाही. आणि तोच संभाजी राजा वयाच्या 32व्या वर्षी कैद झाले, असंख्य जखमा आहेत, तरी सुद्धा तुझ्या समोर उभा आहे. या देहाचे तुकडे केले तर चालतील, हा शिवपुत्र कदापि तुझ्या समोर झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझा राष्ट्र कळालेला आहे." तर आपले जय जय शिवराय. तापलेल्या सळ्या डोळ्यासमोर आल्या, तापलेल्या सळ्या डोळ्यासमोर आल्या. औरंगजेबाला वाटलं अब संभा झुक जाएगा. ए, एखादी सुई जर तुझ्या नखामध्ये आणि तुझ्या बोटामध्ये घुसली तर रक्ताची चिळकांडी येते. तापलेल्या सळ्या डोळ्यासमोर आल्या. संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. तापलेल्या सळ्या डोळ्याच्या आरपार गेल्या. सर्र आवाज आला, डोळ्याच्या खोबणीतून काळ रक्त टपटपू लागलं, पण संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र हटलं नाही. कारण एका बापानं पेरलेला संस्कार होता, मृत्यूच्या दारात सुद्धा पाठीमाग हटायचं नाही माझ्या लेकरा. जिवंत कातडी काढले, नख काढले, ए शेवटी जीभ हासडून काढले, शरीराचे तुकडे झाले, तरी सुद्धा हा शिवपुत्र झुकला नाही. शेवटी औरंगजेब म्हणतो, या अल्लाह, कैसा पुत्र दिया रे इस शिवा को. मेरे चार शहजादों में एक भी संभा जैसे होता तो हम कितने खुश हो जाते. या अल्लाह, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा पोरगा असा घडावा, तर बाप म्हणून तू तसा पाहिजेस, आई म्हणून तू तशी पाहिजेस. आणि या राष्ट्राला आज गरज आहे, राष्ट्राला आज गरज आहे बघ. हे बघ, म्हणून पोरा तुला सांगतो बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. माझ्या राजांना कळाला होता त्यांचा बाप, माझ्या संभाजी राजांना कळाला होता त्यांचा बाप, म्हणून हे स्वराज्य घडलं बघ. पोरा, पोरी, तुला तुझा बाप कळालाय का? 21व्या शतकामध्ये आलो, चार बुकं आम्ही शिकलो, शाणं झालो. हे बघ, आमच्या हातामध्ये विज्ञान आलं, एक डबडं आलं बघ आमच्या हातामध्ये, मोबाईल सारखं डबडं आलं आणि पोरीनो आम्ही शाणं झालो. सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं. ऐका पोरी, ए पोरी, सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं बघ. अमेरिकेत काय चाललंय आम्हाला लगेच कळतं बघ. ए, अमेरिकेत काय चाललंय आम्हाला लगेच कळतं बघ. युट्यूबला आम्ही जातो, गुगलला आम्ही जातो, अमेरिका न्यूज आम्ही टाकतो. अमेरिकेत काय चाललंय साता समुद्रा पलीकडे एका मिनिटात आम्हाला कळतं. ए ए मुंबईमध्ये काय चाललंय एका मिनिटात आम्हाला कळतं बघ. मुंबईमध्ये काय चाललंय एका मिनिटात आम्हाला कळतं. ए, कोणत्या हिरोचं कोणत्या हिरोईन बरोबर लग्न होणार हे आम्हाला कळतं बघ, एका मिनिटामध्ये कळतं. ए, माझा एखादा मित्र किंवा मैत्रीण साता समुद्रा पलीकडे असेल तर आम्ही व्हिडिओ कॉल करतो आणि त्याच्याशी संभाषण करतो बघ, तासन तास गप्पा मारतो. हे ऐका, सगळं जग आमच्या पोरांनी मुठीत घेतलं. पोरानो, या विज्ञान युगामध्ये सगळं जग तुम्ही मुठीत घेतलं आणि काळाची गरज आहे. ए, काळाची गरज आहे. विज्ञान युगात तुमचा जन्म झालाय. ए, विज्ञानाबरोबर धावणं काळाची गरज आहे. पण पोरा, सगळं जग तू मुठीत घेतलंस रे, पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता. हे सगळं जग तू मुठीत घेतलंस, पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता. तो ताप अंगावर काढत तिनं मला शाळेसाठी डबा करून दिला. ही आई मात्र तुम्ही पोरानो 21व्या शतकामध्ये विसरत चाललेला आहे पोरानो. ए पोरा, ए, ते माऊलीच्या अंगामध्ये 102 ताप असतो, तरी सुद्धा ती सकाळी उठते, सकाळी उठते आणि तुला डबा करून देते, कारण तिच्या डोळ्यासमोर तू येतो. जर मी अंथरुणामध्ये